नमस्कार, मी अक्षदा. इंडियन टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. आपल्या शहरात व जिल्ह्यात आज काय विशेष घडले हे जाणून घेऊया इंडियन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, श्री मोरेश्वर विठ्ठल तरे, कल्याण पश्चिम विधानसभा कार्याध्यक्ष, टिटवाळा शहर अध्यक्ष, श्री सुहास कांबळे, प्रभाग क्रमांक सहा ब्लॉक अध्यक्ष, श्री हेमंत परटोळे, वॉर्ड क्रमांक दहा युवा अध्यक्ष, श्री अमर राजभोग, कल्याण पश्चिम विधानसभा सचिव, श्री कमलेश नांगरे, वॉर्ड क्रमांक नऊ अध्यक्ष, श्री संतोष सिंग, प्रभाग क्रमांक सहा ब्लॉक सचिव, श्री मोहन कनेरी, प्रभाग क्रमांक सहा ब्लॉक उपाध्यक्ष, श्री संदीप गवारी, वॉर्ड क्रमांक नऊ कार्याध्यक्ष, श्री भास्कर मोरे, वॉर्ड क्रमांक दहा उपाध्यक्ष, वकील सेल श्री कुमार वारघडे, विधानसभा सचिव, श्री नित्यानंद त्रिपाठी, श्री शैलेश त्रिपाठी, युवासेना श्री संदीप मोहन धुमाळ, वॉर्ड क्रमांक दहा उपाध्यक्ष, श्री जमाल शेख, प्रभाग क्रमांक सहा अल्पसंख्याक अध्यक्ष, श्री राजेश जाधव, कल्याण पश्चिम उपाध्यक्ष, प्रभाग क्रमांक सहा, श्री रोहित दुबे, कल्याण पश्चिम सचिव, प्रभाग क्रमांक सहा, श्री राजीव पाठक, प्रभाग क्रमांक सहा उपाध्यक्ष, श्री अमोल नेतकर, संघटक कार्याध्यक्ष, श्री सरदार राठोड, मागासवर्गीय अध्यक्ष, श्री सुभाष रसाळ, वॉर्ड क्रमांक दहा कार्याध्यक्ष, श्री गोकुळ शिरसाट, वॉर्ड क्रमांक नऊ अध्यक्ष, महिला आघाडी सौ लावण्यताई कांबळे, कल्याण पश्चिम विधानसभा कार्याध्यक्ष, सौ कविताताई आढळ, वॉर्ड क्रमांक नऊ अध्यक्ष, सौ रक्षिताताई जाधव, वॉर्ड क्रमांक दहा अध्यक्ष, सौ प्रतिभाताई धुमाळ, वॉर्ड क्रमांक दहा सचिव, सौ सुनंदाताई मोरे, वॉर्ड क्रमांक दहा कार्याध्यक्ष, श्रीमती विनिताताई सुर्वे, महाराष्ट्र प्रदेश सचिव, सौ सुनीताताई भांगरे, समाजसेविका उपस्थित होते.
मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या विकासाच्या दृष्टीने आणि माझ्या टिटवाळा गावाच्या विकास करण्याच्या दृष्टीने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीकडनं मी माझ्या टिटवाळा विभागाचा विकास नक्कीच करीन या उद्देशाने आणि लोकांच्या सर्वांच्या मते मी आज प्रवेश केलेला आहे.
तर या होत्या आपल्या शहरातील विशेष घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी इंडियन टीव्ही न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.